नमस्कार मंडळी, मराठी टेलिव्हिजन विश्वात काम करणारे कलाकार रात्रंदिवस मेहनत करून प्रेक्षकांचं मनोरंजन करत असतात. जेव्हा मालिकेचा शेवट जवळ येतो तेव्हा अतिशय जड अंतःकरणाने या कलाकारांना त्या वस्तूचा निरोप घ्यावा लागतो. याशिवाय आवडत्या मालिका संपणार अशी बातमी आल्यावर प्रेक्षकही नाराज होतात. आपल्या आवडत्या मालिका संपणार याचं दुःख प्रेक्षकांना देखील होतं. काही दिवसापूर्वी याचं उदाहरण पाहायला मिळालं झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका ऑफ एअर झाल्यावर या मालिकेच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर तीव्र नाराजी व्यक्त केली होती. आता लवकरच या वाहिनीवरील शिवा मालिका सर्वांचा निरोप घेणार आहे. शिवा मालिकेचे फॅन पेजेस अलीकडे दररोज वाहिनीला ही मालिका संपू नका अशी विनंती करत आहेत. पण दोन नव्या मालिका सुरू होणार असल्याने शिवा लवकरच सर्वांचा निरोप घेईन. शिवा मालिका 12 फेब्रुवारी 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री पूर्वा कौशिक, अभिनेता शाल यांनी प्रमुख भूमिका साकारल्या. जवळपास 1.5 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवल्यावर शिवा मालिका लवकरच सर्वांचा निरोप घेणार आहे. माहितीनुसार शिवा मालिकेचा शेवटचा भाग 8 ऑगस्टला प्रसारित केला जाईल. 491 भागासह ही मालिका सर्वांचा निरोप घेईल. याशिवाय या मालिकेत मुख्य भूमिका साकारणाऱ्या पूर्वा कौशिकने देखील सेटवरचा शेवटच्या दिवसाचे शूटिंगचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. सगळं काही बदलण्याआधी वन लास्ट टाइम असं कॅप्शन अभिनेत्रीने या फोटोला दिलं. एका फोटोत पूर्वा तिच्या शिवा मालिकेतील लुकप्रमाणे शर्ट आणि जीन्स घालून शूटिंगसाठी तयार झाल्याचं पाहायला मिळत आहे.